हाय हॅलो नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या Gavthi darbar YouTube चॅनलवरती. तर मित्रांनो, खास तुमच्यासाठी आपल्या घरच्या कोंबड्यांचं अपडेट घेऊन आलो आहे. तर छानपैकी आपले पिल्लं मस्तपैकी ग्रो करत आहेत. तर त्यांचाच हा व्हिडिओ आहे, पूर्ण व्हिडिओ बघा. आणि आपण एक बंडूकडून कोंबडी पण आणली आहे, तर ती पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवेन. तत्पूर्वी आपल्या व्हिडिओला नक्की तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि Gavthi darbar to हे यूट्यूब चॅनल आपण काढलेलं आहे, तर ते चॅनल तुम्ही नक्की सबस्क्राईब करा जर नवीन असाल तर. आणि जुन्या लोकांनी तर मे बी केलंच असेल. तर खास तुमच्यासाठी ते चॅनल काढले मित्रांनो, का तर हे चॅनल कधीही डिलीट होऊ शकतं. तर नक्की तुम्ही ते सबस्क्राईब करा मित्रांनो. तर व्हिडिओला आपण कंटिन्यू करूया. इकडे अपडेट द्यायचं म्हटलं तर मित्रांनो, आपली जी ही ब्लॅक अँड व्हाईटची मोठी कोंबडी आहे, आता हीच आपल्या घरी पिल्लू होतं, आता ही बऱ्यापैकी मोठी झालेली आहे आणि दोन चार वेळेस हिने पिल्ले काढलेले आहेत आणि चांगली अनुभवी कोंबडी आहे. आणि आता ती अंड्यावरती आलेली आहे मित्रांनो. तिने जस्ट एक दोन अंडी घातलेली आहेत आणि गळाकाठू कोंबड्याचीच ब्रीड आहे ती मित्रांनो. आता जे आपल्याकडे अंडे सापडलेत ते मे बी मल्टी कलर निघतील किंवा मग साध्या कलरमध्ये पण निघतील, गळाकाठू निघतील किंवा मग साध्या मानेवर केस असणारे आपले जे जशी साधी ब्रीड आहे तशी पण निघू शकतात मित्रांनो. पर त्यांच्या तिच्याही अंड्यातून आपल्याला परत पिलं घ्यायचे आहेत आणि ही पिलं तिचीच पिलं आहेत मित्रांनो, एवढी मोठी झालेली आहेत आता. आणि आता तिने हे पिलं सोडलेले आहेत आणि पिलांना ही मारते मित्रांनो, बऱ्यापैकी जोरजोरात मारते, अग्रेसिव्ह कोंबडी आहे मित्रांनो ही. आणि अंडी घालत आहे. तर आता बघू अंडी किती घालते. आता थोडंसं आपण हे करणार आहोत, अंडी किती घालते काय नाही हे पण ह्या वेळेस थोडंसं नोंदणी वगैरे करून ठेवतो मित्रांनो. आता का तर हिच्या रिप्रोडक्टिव्ह सिस्टीमला आपण आराम दिलेला आहे दोन तीन महिने, तर त्या महिन्या त्यानंतर मग ही परत आता अंडी घालायला चालू केली. तर बघूया किती अंडी घालते, काय करते काय नाही ते, आणि किती अंडी घालून खूड होते हे पण. तर आता सांगायचं हे तर मित्रांनो, ही जी कोंबडी दिसत आहे पाठीमागे, उंच पायाची उंच मानेची कोंबडी आहे. ह्या ह्या कोंबडीपेक्षा ब्लॅक अँड व्हाईटवाली जी मल्टी कलरची कोंबडी आहे तिच्यापेक्षा पण उंच आहे मित्रांनो. तर ही आपण आणलेली आहे बंडूच्या शेतामधून मित्रांनो. तुम्ही बंडूच्या शेतातला व्हिडिओ जर बघितला असेल तर तुम्हाला ही कोंबडी दिसली असेल. त्यांना आपण रिक्वेस्ट केली होती, देत नव्हते ते, पण एक कोंबडी आपण मागून आणली आणि आणखी हिचे पैसे पण नाही दिले मित्रांनो, का तर ओळखीचे आहेत त्यामुळे मग आपण त्यांना पैसे देऊया म्हणून सांगितलं होतं. तर आणखीन दिले नाहीत, तर आता देऊया. आणि हिचंही तोंड लाल होते, थोडंसं आवाज पण करते, एखाद्या वेळेस कधी क्रॉस पण होते. तर बघूया आता ही हिच्यासाठी आपण नर आणतो मित्रांनो, आणि या ब्लॅक अँड व्हाईट कोंबडीसाठी पण नर आणतो. आणि हा गळाकाठूचा कोंबडा आपण पुण्याला दिला आहे, फातिमा नगरला, एक आपले सबस्क्रायबर आहेत काका, जुने सबस्क्रायबर, त्यांना दिला आहे. आणि आता ही जी कोंबडी दिसत आहे मित्रांनो समोरची छोटी पटडी, तर ही या ब्लॅक अँड व्हाईट कोंबडीची पिलू आहे आणि ती मादीच आहे मित्रांनो. ह्या मोठ्या पिलांमध्ये फक्त सा सात पक्षी आहेत, तर त्यामध्ये पाच नर आहेत आणि दोनच मादी आहेत मित्रांनो. आणि हे पिलं एवढे सुंदर आहेत, खूप मस्त. ह्याच्यामध्ये पाच मल्टी कलरचे पिलं आहेत मित्रांनो, बऱ्यापैकी गावठी, म्हणजे सगळेच तर प्युअरच आहेत आणि त्यामध्ये पण गळाकाठू आहेत मित्रांनो, जास्त गळाकाठू आहेत आणि त्यामध्ये पण मल्टी कलर, गळाकाठूमध्ये मल्टी कलर ही असे आपल्या घरी नवीन ब्रीड तयार झालेली आहे मित्रांनो. आणि जास्त मला तर नर आहेत त्याच्यामध्ये, माद्या कमी आहेत.
आणि खूप लळा लागलेला आहे ह्यांना, एकदम जवळ येतात. आम्ही आल्या आल्या हातामध्ये येतात, घाबरत नाहीत, काही नाही. एकदम छान या पिलांचे आपण संगोपन केलेलं आहे. आणि ही एक पांढरी व्हाईटमध्ये ब्लॅक अँड व्हाईट कोंबडीची ही कोंबडी झालेली आहे. ही एक दुसरी कोंबडी, म्हणजे ह्या दोनच पटाड्या आहेत मित्रांनो आपल्याकडे. आणि बाकी सगळे नर आहेत, म्हणजे सगळे जे मल्टी कलर आहेत, गळाकाठू आहेत, ते सगळेच नर निघालेले आहेत आणि दोनच फक्त माद्या निघालेल्या आहेत मित्रांनो. आणि ह्या अकरा पिल्ल्यामध्ये पण बऱ्यापैकी काही नर आहेत आणि कमी माद्या आहेत. नरच आपल्याकडे जास्त निघत असतात, माद्या कमी निघत असतात मित्रांनो. आणि आता हे एक छोटंसं पिलू आहे, त्याला पंख आले नव्हते जास्त, तर आता ते पण मल्टी कलरमध्येच निघालं मित्रांनो. मला वाटत होतं की साध्या कलरमध्ये होईल, तर ट्रान्सफॉर्मेशन होत असतो कलरचं. मल्टी साध्या कलरमध्ये जरी आपल्याला प पक्षी दिसत असेल सुरुवातीला, तर ते नंतर मल्टी कलरमध्ये दिसत असतो मित्रांनो. तर खूप छान अशी ह्यांची वाढ होत आहे. आणि पाठीमागे एक दिसत आहे बघा मादी, ती मादी आहे आणि मल्टी कलरमध्येच आहे. एक दोन तीन व्हाईट पॅच आहेत लाकडाचे तिकडे गेलेले मित्रांनो. आणि कोंबडी पण खूप छान सांभाळते मस्तपैकी. आता हा कोंबडा आहे मल्टी कलर कोंबडीचा आणि गळाकाठू कोंबड्यांचा हा कोंबडा मित्रांनो. कधी जर आपण हा कोंबडा जर सेल आउट केला तर ह्या कोंबड्यापासून पण गळाकाठू कधीतरी होऊ शकतो मित्रांनो, जरी पण तिकडे गळाकाठू नसेल तरीसुद्धा, का तर ह्या पिल्लांचा बाप गळाकाठू होता होता. मग जेनेटिक्स जेनेटिकमुळे त्या गोष्टी होऊ शकतात मित्रांनो कधीतरी. तर बघूया कोण सेल कोणाला हवा असेल तर आपण देईन देऊया नंतर. सध्या तरी सध्या काही नाही विकायचं. अपडेट वगैरे काय असेल विकण्यासाठीचं तर मग मी देईनच मित्रांनो. आपले घरचे जर पक्षी विकायचे असतील, गरजच पडली पैशांची, तर मग त्यावेळेस पण मी विकायला पण काढत असतो. पण सध्या तरी विक्रीसाठी नाही आहेत मित्रांनो. हे खूप सारे लोक मागत होते, हे हे जे पिलं दिसत आहेत हे पिलं कोंबडी सकट आम्हाला द्या म्हणून बोलत होते, पण त्या सगळ्याच सबस्क्रायबर मित्रांनो आपण नाही दिलं मित्रांनो. एकंदरीत हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी शूट केला आहे. पक्ष्यांची क्वालिटी कशी वाटली, वाढ कशी वाटली ते नक्की सांगा. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की करा सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि Gavthi darbar टूला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. Thank you, धन्यवाद.